नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा पद्धतीच्या साड्यांना फॉल कसा लावायचं बघा ते मी दाखवणार आहे. तर मी इथं घेतलेली साडी बघू शकता अशा पद्धतीची आहे, म्हणजे त्याला पूर्ण डिझाईन आहे आणि खालच्या साईडला पायपिंग सारखी आहे पूर्ण साडीला. तर अशी तुमच्याकडे साडी असेल तर काय करायचं बघा. आता इथं मी या साडीला बघू शकता पूर्ण जी खालच्या साईडला आहे ती पायपिंग आहे आणि मी एका साईडला पिको करून घेतलेला आहे, ते म्हणजे नेसायच्या साडीला. पदराच्या साईडला तर पूर्ण वर्क आहे याला, त्यामुळे फक्त एका साईडला पिको करून घेतलं. आता इथं काय झालं आहे बघा, असं वर्क आहे साडीला आणि इथं जर फॉल आपण जोडतेवेळी झोळ येतो तर तो झोळ येऊ नये त्यासाठी काय करायचं बघा. पूर्ण साडीला जर वर्क असेल तुमच्या आणि अशा पद्धतीचं जर पूर्ण साडीला खालच्या साईडला पायपिंग असेल तर ती साडीला फॉल कसा लावायचा नक्की पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चॅनलला माझ्या अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथं अशा पद्धतीची पूर्ण साडी आहे. सर्वात आधी फॉल घ्यायचा आणि धुवून घ्यायचा फॉल आणि सुकवून घ्यायचा, त्यावरती इस्त्रीसुद्धा करून घ्यायची. आता बऱ्याच वेळा साडीच्या सुरुवातीला किती जागा सोडायचा हा प्रश्न असतो, तर दहा किंवा बारा इंच तुम्ही सोडू शकता. तर इथं मी दहा इंच जागा सोडणार आहे आणि फॉल धुवून घेतलेला आहे, कारण बऱ्याच मैत्रिणी कमेंट करून विचारतात फॉल धुतला आहे का, तर होय मी फॉल धुतला आहे, धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. साडीच्या आतल्या बाजूला सिलाई मारून घ्यायची. आता इथं साडीच्या खालच्या साईडला पूर्ण पायपिंग आहे, त्यासाठी पिकोची मशीन अजिबात चालवायची नाही, तर तुमच्याकडं साधी मशीन असेल तीच वापरायची. इथं साध्या मशीनवरतीच फक्त सिलाई मारून घ्यायची. फॉल हा थोडासा आतल्या बाजूला धरून घ्यायचा आणि त्यानंतर शिलाई मारून घ्यायची. पायपिंगचा भाग असतो तो साडीचा बाहेरच्या बाजूला ठेवायचा, थोडंसं आतमध्ये फॉल ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर सिलाई मारून घ्यायची. आता इथं साध्या मशीनवरतीच मी सिलाई मारून घेत आहे, कारण पायपिंगमध्ये पिको करायला जमत नाही, त्यासाठी केव्हाही जर खालच्या साईडला साडीला पिको असेल किंवा वर्क असेल तर तुम्ही साध्या मशीनवरतीच फॉल लावायचा, व्यवस्थित बसतो. आता इथे साडी सुरुवातीला प्लेन आहे, त्यानंतर वर्क सुरू आहे, त्यासाठी प्लेन जोपर्यंत आहे साडी त्यापर्यंत सिलाई मारून घ्यायची प्लेन. इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर वर्क सुरू झाल्यानंतर साडीला फॉल कसा लावायचा बघा. आता इथं बऱ्याच वेळा झोळ येतो, वर्क जिथं साडीला सुरू होतो तिथंपासून, तर इथं अशा पद्धतीच्या थोड्या थोड्या प्लेट्स घालून घ्यायच्या खालच्या साईडला.
जास्त मोठ्या घालायच्या नाही, थोड्या अंतरावरती प्लेट्स घालत जायच्या. आता इथं वर्क केल्यामुळे साडीला थोडासा घटपणा येतो, त्यामुळे वरच्या साईडला साडी ही मोठ्या प्रमाणात दिसते, त्यामुळे असे छोट्या छोट्या प्लेट्स घालून घ्यायच्या तिथं फक्त फॉलला आतल्या बाजूला. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फॉल आणि साडी व्यवस्थित धरून घ्यायचं आणि थोड्या अंतरावरती प्लेट्स घालत जायच्या. प्लेट्स म्हणजे जास्त मोठ्या घ्यायच्या नाही, फक्त कमी घ्यायच्या अशा, कारण अशा पद्धतीच्या साड्यांना फॉल लावते वेळी बऱ्याच वेळा झोळ येतो, त्यामुळे तुम्ही ही टिप्स नक्की वापरू शकता. प्रत्येक वेळी साडी आणि फॉल व्यवस्थित करून घ्यायचा, त्यानंतरच शिलाई मारायची. आता इथं मी बघू शकता पूर्ण साडीला या पद्धतीने शिलाई मारून घेतली. आता इथं ही दुसरी टिप्स तुम्ही नक्की वापरू शकता, ज्यांना फॉल लावायला अजिबात जमत नाही किंवा नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी. पूर्ण फॉलला तुम्ही अशा पद्धतीच्या पिन्स लावून घेऊ शकता, म्हणजे फॉल व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आणि थोड्या अंतरावरती पिन्स लावून घ्यायचं, त्यामुळे हात शिलाई घालायला तुम्हाला इझी होतं. तर बघू शकता तुम्ही पूर्ण फॉलला मी छोट्या छोट्या प्लेट्स घातल्या आहेत खालच्या साईडला आणि वरच्या साईडला अशी पिन लावून घेत आहे, त्यामुळे हात शिलाई घालायला खूप इझी होतं आणि फॉल आणि साडीचा जो भाग आहे तो व्यवस्थित एका ठिकाणी राहतो. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी पिन्स लावून घेतली. आता इथं साडीचा मॅचिंग असा दोरा घ्यायचा आणि सुई छोटी असते ती घ्यायची, डबल दोरा घ्यायचा आणि हात शिलाई घालायची. आता इथं मी पिन्स लावून घेतल्यामुळे मला हात शिलाई घालायला इझी होतं. आणि ही अजून एक टिप्स तुम्ही वापरू शकता. घरातील कोणताही पाट किंवा प्लाउड अशा पद्धतीचं घेऊन त्याच्यावरती फक्त साडी ठेवून घ्यायची आणि हात शिलाई घालून घ्यायची. आता इथं पिन्स लावून घेतल्यामुळे साडीसुद्धा आणि फॉल हलू शकत नाही. तर अशा पद्धतीने मी इथं साडीला फॉल लावून घेतलेला आहे, बघू शकता. पाठीमागच्या साईडला अजिबात दिसून येत नाही आणि साडीच्या खालच्या साईडला पायपिंग आहे, त्यामुळे शिलाईच मारून घेतलेली आहे आणि कुठेही झोळ झालेला नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हात शिलाई घालू शकता. आता इथं मी हात शिलाई घालते वेळी काय करायचं बघा, दोन्ही साईडला थोडीशी साडी ही आतमध्ये ठेवून घ्यायची, त्यानंतर मग हात शिलाई घालायची आणि पिन्स लावून घेतल्यामुळे साडी आणि फॉल हलू शकत नाही.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत किंवा नवीन ज्यांना फॉल लावायचा असेल त्यांनी ही टिप्स नक्की वापरू शकता. खालच्या साईडला थोडे थोडे प्लेट्स घालून घ्यायची आणि वरच्या साईडला हात शिलाई घालून घ्यायची. जर तुमची वर्कची साडी असेल किंवा खालच्या साईडला पिको असेल तर ही टिप्स नक्की वापरा. आणि एका बोटाच्या अंतरावरती पूर्ण हात शिलाई घालून घ्यायची. सुई ही छोटी असते ती वापरायची, त्यामुळे बाहेरच्या बाजूला तुमचा दोरासुद्धा जास्त दिसून येत नाही. आणि हात शिलाई घालताना काय करायचं बघा, एका बोटाच्या अंतरावरती शिलाई घालून घ्यायची आणि दोरा ओढत असताना एका साईडला हात ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर मग दोरा ओढून घ्यायचा. इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. त्यामुळे काय होतं, पाठीमागचं जे आपण शिलाई मारून घेतलेली असते ती सुद्धा व्यवस्थित राहते आणि दोरा हा व्यवस्थित आपण शिलाई घातली आहे तेवढाच ओढला जातो. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने जेवढी शिलाई घातलेली आहे ते दुसऱ्या साईडला हात ठेवून घ्यायचा आणि मग दोरा ओढून घ्यायचा. आता इथं याच पद्धतीने मी पूर्ण साडीला वरच्या साईडला हात शिलाई घालून घेतली. तर या पद्धतीने तुम्ही साडीला अगदी कमी वेळामध्ये फॉल लावू शकता. कोणतीही आरी वर्क असो किंवा अशी डिझाईन असलेली साडीसुद्धा तुम्ही सहज फॉल लावू शकता. आता व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, मी दोरा ओढते वेळी असं बोट ठेवून घेत आहे, त्यानंतरच दोरा ओढत आहे, म्हणजे पूर्ण जो पाठीमागचा दोरासुद्धा ओढून येत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण मी साडीला फॉल लावून घेतलेला आहे आणि शेवटी पिन्स काढून घेत आहे. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही साडीला फॉल लावू शकता आणि कोणतेही वर्क असलेली साडी तुम्ही अशा पद्धतीने फॉल करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती या अगोदरसुद्धा भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. कोणत्याही वर्क असलेल्या साडीला किंवा खालच्या साईडला जर पिको असेल तुमच्या साडीला तर अशा पद्धतीने फॉल लावायला नक्की ट्राय करा.